माझ्या उन्हाळी कामाची सुरुवात पापडाने झाली. तर आज मूगडाळीचे पापड बनवायचे आहेत. तर मी मूगडाळ करण्यासाठी ही मुगाची डाळ स्वच्छ पुसून घेतलेली आहे आणि ती दळून आणलेली आहे. इथे मी एकटीच आहे, त्यामुळे मी एक किलो दळून आणलं, पण दोन वाट्या समजा मोठी दोन वाटी पीठ घेतलेलं आहे. इथे आपण मिरे जाडसर भरड करून घ्यायची आणि पाण्यामध्ये भिजत घालायची. जास्त जाडही नाही आणि जास्त पीठ नाही, अशा प्रकारे ही भरड करून घ्यायची. आता इथे मी या पिठामध्ये साधारण मोठे दोन वाटी पीठ आहे, याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं. मीठ कमीच घालायचं, कारण वाळवणीचे पदार्थ वाळले की अगदी कमी होतात. एक चमचा पा दोन चमचे पापडखार आणि त्याचबरोबर एक चमचा हा फुलखार घातलेला आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं आणि आपण जे मिरे भिजत घातले होते त्याच पाण्यानं हे हे पीठ मळून घेतलं. साधारण ह्याच लाल वाटीने तीन वाट्या पाणी यामध्ये बसलं असेल. पापडाचं पीठ जे आहे, जे आपण कणिक बनवतो ते घट्टच असाय असायला पाहिजेत, म्हणजे उडदाचे पापड असोत वा मुगाचे. ही कणिक अगदी घट्टसर चुरून ठेवून द्यायची, एक तासासाठी ठेवून द्यायची. जर सकाळी चुरला तर आणि दुपारी पापड करायचे असते अगदी उत्तम, पण मला इथं थोडासा कमी वेळ होता, त्याच्यामुळे मी एक तास अगोदर चुरला आणि लगेच करायला घेतले पापड. तर एक तास देखील खूप छान मुरतो. आणि हा उंडा मी छान असा ठेसून घेतला. उंडा ठेचल्यानंतर खूप छान असं टेक्स्चर बनतं उंड्याचं, अगदी मऊ असं. आणि पापडाचा उंडा ठेसायलाच पाहिजे, पापड अगदी छान बनतात. ठेचल्यानंतर त्याला परत परत एकदा मळून घेतलं. तुपाचा हात एकदा उंड्याला लावायचा आणि परत एकदा मळून घ्यायचं. मी अर्धा उंडा बाजूला ठेवला आणि अर्ध्या उंड्याच्या लाट्या करायला घेतल्या. अशा प्रकारे लाट्या जर केल्या तर सेम आकाराच्या लाट्या बनतात. एकदाच लाट्या करून ठेवून द्यायच्या डब्यामध्ये झाकून. उंडा अगदी छान सॉफ्ट झालेला आहे. याच्यामध्ये एकटी असल्यामुळे मी सगळंच पीठ मळायला नाही घेतलेलं आहे, थोडे थोडे पापड होतील या आकाराने मी पीठ मळून घेतलं. तर या प्रकारे मी असे लाटून घेतलेले आहेत पापड. तर व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.